एक नामांकित साथ येतोय पळायला. कोपऱ्याच्या मैदानात ज्या जोडीनं पहिला नंबर घेतला होता, अर्णव सचिन हरेकर तुरळकरांचा राजा आणि सर्जा येतोय पळायला. एक जबरदस्त जोडी आहे. बऱ्याच मैदानावर गुलाल घेणारी तुरळ गावातली जोडी आहे. आज बघूया घरच्या मैदानात काय करतोय. असंख्य चाहते आहेत या जोडीचे. ही जोडी गुलाल घेणार का? बऱ्याच जणांच्या मनामध्ये या ठिकाणी उत्सुकता लागून राहिली आहे. अर्णव सचिन हरेकर यांचा घरचा साज आला. जोडीचा ड्रायव्हर अर्थातच वेगाचा बादशाह रुपेश पिंगळकर गोळवलीवाला.
Hello ladies and gentleman, तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी मराठी चॅनल adarsh Harekar vlogs थेट मैदानातून. तर मित्रांनो, आज तारीख आहे, तारीख किती आहे? सव्वीस. तर मि तर मित्रांनो, आज तारीख आहे सव्वीस आणि आज मैदान आहे आबिटगावमध्ये. मला माहिती आहे खूप दिवसांनी व्हिडिओ येते, कारण मित्रांनो थोडं मुंबईला पण जायला लागतं, कॉलेज चालू आहे ना, मुंबईत जावं लागतं, सारखे शर्यती नाही करू शकत. तर आतापर्यंत आपल्या बैलांनी नऊ शर्यती खेळल्या टोटल. त्या नऊ शर्यतींमध्ये आपल्या बैलांना पाच गुलाल लागले. तीन नंबरचे तीन, एक पाच नंबरचा आणि एक एक गुलाल एक नंबरचा, असे टोटल पाच बक्षीस आपल्या बैलांनी मारले आहेत. आणि आज आपण आबिटगावच्या मैदानात बैल आणलेत. खूप दिवसांनी आपण बैल आणलेत, कारण मध्ये गावठी बैलांची मैदानं चालू होती. बघूया आज काय होतं. तर मित्रांनो, मी आता आपल्या बैलांचं टोकन काढायला जातोय. ज्या बैल ज्या नंबर आपले बैल पाळणार आहेत ती चिठ्ठी काढायला जातो.
राजू चंडिका मानाई दीपक भागडे उपसरपंच आबिटगाव.
ती या बैलांना ज्या नंबरला बैल पाळणार ती चिठ्ठी काढायला जाऊया आपण. चला मग.
एकोणीस.
मित्र हो, मांडकी गावचे उपसरपंच
चोवीस. सचिन हरेकर चोवीस.
किती टोटल किती आहे?
संतोषजी खैर हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं.
टोटल जोड्या किती आहेत? तेहतीस.
संतोषजी खैर, उपसरपंच मांडकी.
राजा चोवीस नंबर आहे.
पंचवीस नंबरला घ्या.
मित्रांनो, चिठ्ठी वगैरे उचलून झालाय. आपली चिठ्ठी पहिले एकोणीस नंबर आली होती, कारण एकोणीस नंबर वाटतं दोन चिठ्ठ्या होत्या आतमध्ये. त्यानंतर परत चिठ्ठी उचलायला सांगितली त्याने, मग ते स्वतः ते स्वतःच उचलत होते. चोवीस नंबरचा चोवीस नंबर चिठ्ठी आली. चला तर मग चोवीस नंबरला बैल पालवूया.
माननीय दत्ताराम उमरे, आबिटगाव कला केंद्राचे मालक यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती या.
तेहतीस.
उमरे, आपण व्यासपीठावरती या.
अरे शेवटून अंदाज ये रे, बैल तापवायला हवेत, किती गार करायला हवेत. काय रे सरजा? हा किती नंबर आहे?
ओवी अनिल पवार वहाळ.
किती आहे?
सर्व जयराम तानू बागडे, त्याचबरोबर या स्पर्धेच्या निमित्ताने जमीन मालक हरिश्चंद्र बागडे, आई जीवदानी कला माननीय माजी सभापती आणि त्याचबरोबर या परिसरातील एक उत्तुंग अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, अत्यंत सौम्य अशा प्रकारचा ज्यांचा स्वभाव आहे आणि अत्यंत शांत संयम ज्यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळतो अशा प्रकारचे वाळगावचे सुपुत्र माननीय सुरेश दीपकल्पना द्याव्याला. कारण आजच्या या शुभ कार्याची सुरुवात करत असताना भारतीय संस्कृती आणि परंपरा या परंपरेचा आधार घेत दीप प्रज्वलित करताना पाहतो.
तो आपण स्वीकारला पाहिजे. तर स्पर्धा म्हटली की जे पराजय तो आलाच, परंतु स्पर्धेमध्ये उतरणं सुद्धा सगळ्यात महत्वाचं आहे. आज शेती जी आहे.
एम एस सी बीचे अधिकारी श्रीयुत काजरोळकर साहेब यांचं मी यांना विनंती करतोय आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात, कारण काजरोळकर साहेबांना आपण अनेक ठिकाणी अनेक वेळेला अनेक कार्यक्रमांमध्ये पाहिलेल्या अशा प्रकारचे श्रीयुत काजरोळकर साहेब महावितरणचे पदाधिकारी.
नमस्कार. अ, आजची ही नांगरणी स्पर्धा, अ, खरं तर मी पहिल्यांदाच या स्पर्धेला अशी या स्पर्धेला आलेलो आहे. त्या ही स्पर्धाची बाबा बागडे यांच्या अ, म- मार्फत ही राबव ही केली जाते. अ, जसं आता खापले सरांनी सांगितलं की स्पर्धेमध्ये जय आणि पराजय हे दोन्ही.
निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सामूहिक नांगरणी स्पर्धा दोन हजार पंचवीस पूर्व क्रमांक एक मध्ये सन्मानित केलं जात आहे ते म्हणजे माननीय सुरेशजी कापले, माजी सभापती चिपळूण पंचायत समिती वहाळगाव. आणि पहा आपल्या संपूर्ण आपल्या भारतामध्ये
चला, रुपयाचे बैल पळायला जातात, रुपयाच्या बैलांना बघून येऊया.
जोडी क्रमांक दोन मानकरी.
याचं नाव आहे माऊली. मित्रांनो, हे आमच्या रुपयाच्या बैलात, जो आमचं बैल पलवतो नेहमी, ते त्याचे बैलात. हा त्यांचा गजा आहे आणि तो दुसरा कोणता तर आणलेला आहे स्वामी बैल. नेहमी याच्या सांगत पिंजरा नावाचा बैल पलतो. पाहू शकता बैलाची तयारी कशी आहे. गावठी बैल आहे, पण वाटतंय काय गावठी आहे. असती जाऊ दे आज, काय नाही विषय.
फेमस आहे. आज आबिटगावकरांच्या मैदानात गोळवलीचे पळायला.
निश्चितच तीच जोडी पळायला येते. पुन्हा एकदा महाकाली एक्सप्रेस ठरणारा गोळवलीवाला मनोहर दादा किंजळकरांचा साज येतोय. गजा आणि माऊली.
डावीकडे गजा, उजवीकडे माऊली, जोडीचा ड्रायव्हर रुपेश किंजळकर.
रुपेश किंजळकर एक जबरदस्त ड्रायव्हर म्हणून ज्या ड्रायव्हरकडे पाहिलं जातं, ज्या टीमकडे पाहिलं जातं, तोच रुपेश किंजळकर, गोळवली सुपुत्र पुन्हा एकदा.
बैल केवढे आहेत बघा आणि सुट्टीला किती जण आलेत बघा. ए माऊली, चा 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 रुपया जाऊ दे पुढे. जबरदस्त ड्रायव्हर आहे. ज्या ड्रायव्हरची खेळी सांगताना अत्यंत आनंद होतो मित्रांनो. पण
प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण
इथं मात्र रुपया पुन्हा एकदा चा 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 रुपया वेग वाढायला पाहिजे. ए माऊली, चा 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 रुपया जाऊ दे पुढे. जबरदस्त ड्रायव्हर आहे. ज्या ड्रायव्हरची खेळी सांगताना अत्यंत आनंद होतो मित्रांनो. पण
प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण
इथं मात्र रुपया पुन्हा एकदा चा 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 रुपया वेग वाढायला पाहिजे. स्टेजवर आलेले त्यांना आवाज येतोय सरकार.
मित्रांनो, बैल चांगले पळाले होते, फक्त जरा शेवटच्या झेंड्याला लागला बैल.
या भोपळ्या बऱ्याचशा माता भगिनी आहेत.
असेल हर्षाली मेस्त्री केरशे.
आणि या खेळाची मजा पावसाशिवाय येणारच नाही. येऊ दे.
तर मित्रांनो, आजच्या मैदानात जाम थंडी लागते, जाम पाऊस पडतोय. अनिल बघा कसा बसलाय. जाम पाऊस पडतोय, वारं पण खूप आहे. बैल बैल सुद्धा गाराटले, पण आपल्या बैलांच्या इथे आपण कागद बांधलाय, त्यामुळे थोडे बैल भिजत नाहीत. नाही तर काही बैल पाहू शकता तुम्ही, असे सगळे उघडे बांधलेले आहेत.
म्हणून वाजलं किती? हा, हात वर करायला पण तुम्हाला काहीतरी वाटायला हवा. चिट्ट्या उडवून दोन तास झाले. चला का जाऊ दे. दिने आणि राजाची जोडी पडती आहे या ठिकाणी.
अरे जोडी सोडली, जोडी स्पर्धेतनं बाद होते जोडी.
आतमध्ये पळायचं आहे. आबिटगावचे चंद्रकांत भागडे ही जोडी दहाव्या नंबरवर म्हणजे गॅसवर आहे. कधी पण गॅसवर खाली उतरेल ती. चला राजूलाल शिरवलीकरांचा बावऱ्या, ज्यानं गेल्या वर्षभरामध्ये अनेक घाटी बैलांबरोबर पळाला आणि एक नंबरची बक्षिसं केली आणि उजवीकडे पळायला येतोय. उन्हाळ्यामध्ये छकड्याला एकटा पळाला आणि आपल्या मालकाचं नाव केलं होतं, असा कुंभारलीतल्या संकेत जाधवांचा कुंभारली एक्सप्रेस शंकर. उजवीकडे शंकर, डावीकडे बावऱ्या. जोडीचा ड्रायव्हर स्वतः राजू लाड शिरवलीकर. सुट्टीला संकेत जाधव उजवीकडं आणि चपळ चित्ता बाबल्या चिले डावीकडं.
ए पोरांनो, ए खाली बसा, नाही तर मागे या, इथं शेपाटना खाली ना तुमचा. ए शंकर, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. बावऱ्या आणि शंकर दुर्दैव.
जबरदस्त स्पीड लागले.
जबरदस्त वेग आहे, नाद करायचा नाही. कायम पहिल्या नंबरात राहणारी जोडी. पण लागला लागलाय, फक्त माहितीसाठी वेळ सांगा. काय हा बाहेरचा पण चावरा बावरा झाला, लोकांकडे बघतोय, अंग मारतोय, पडून पळतोय, काय करतोय?
अरे विषय काय माहितीये काय, हा सुकं पडतं ना, ह्या सुक्याने लगेच ओलं पडतं, एकदाच पाय जातात खाली आत.
राजा, आपण पाहतोय अर्णव सचिन हरेकर नावानं धावणारी जोडी, जबरदस्त जोडी. या जोडीचा जॅकी असतो तो रुपेश किंजळकर, त्याला वेगाचा बादशाह संबोधलं जातं, गोळवलीचा सुपुत्र. हे राजा आणि जबरदस्त सर्जाची जोडी पळवताना अंतिम टप्प्याकडे जोडी अंतिम मान दिला जाईल. आणि चार नंबरचे मानकरी अर्णव सचिन हरेकर तुरळकरांचा राजा आणि सर्जा.
तर मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या बैलांचा नंबर आलाय, चार नंबरचा मानकरी.
स्वतः आपण सगळ्यांनी पुढे
हे बघा माकड बघा
घेणारे एका बाजूला काटा म्हणजे घेणारे एका बाजूला खपतील.
चालू.
आणि या भव्य दिव्य मैदानाचा घाटी गटाचा एक नंबरचा मानकरी, एका राशीची दोन बैल पळाली.
मित्रांनो आपल्या बैलांचा तीन नंबर आलाय पुन्हा एकदा. एक एक कमीत कमी एक आठवड्यानंतर बैल आपल्या बाहेर आले होते आणि तीन नंबर चार आजची ट्रॉफी लय मोठी आहे.
मागाशी फक्त मागे कुस्ती होता, बऱ्याच दिवसाला जोडी पळाली आणि आज परत एकदा गुलालाला गवसणी घातली. राहुल कदम आरवलीकरांचा छोटा शंकर आणि मोठा शंकर, जोडीचा ड्रायव्हर रोहित. या
सर्जा आओ
त्यांना पुढे घ्या, त्यांना पुढे घ्या, मामाना पुढे घ्या, मामाना त्यांना पुढे घ्या, या पुढे या मामा.
बैल जाऊ दे, बैल जाऊ दे. गावकराकडे द्या काय रे, गावकराकडे द्या.
या हात लावा हात लावा.
चला गाडीत बैल फार
आनंद वेगळा आहे.
मित्रांनो आजचं मैदान संपलं आणि पूर्ण कालोख झालाय. तुम्हाला व्हिडिओ समजणार नाही, पण आम्हाला समजते किती कालोख झालाय ते. व्हिडिओ आपोआप ऑटोमॅटिक I S O वाढते, त्यामुळे व्हिडिओ समजणार नाही. पुन्हा एकदा आपल्या बैलांचा नंबर आलाय. गुलाब नको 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 नको, जायत नाही, बस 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 शपथ. आणि उद्या परत लांजात जायचं आहे.
हे बघा आमचे बुजगावने बुजगावने बघा.
चला हे बघा कसे दिसताय
दिसतो मग कसा आता.
मित्रांनो. संध्याकाळचे सात वाजले आणि आताच मैदान संपलंय.
काय रे, कोणला आता पाठवतोय?
आजचं मैदान पण चांगलं नव्हतं, काहीच चांगलं नव्हतं, बक्षीस पण बारक आहे.
महिन्यात पण बराबर
<laughs> मैदान लय बेकार होतं ना आजचं. हे बघा मित्रांनो आजच्या स्पर्धेचं बक्षीस, आजचं बक्षीस आईला लय क्लिअर दिसते रे कालोखासून पण. हे बघा यांचा वाढदिवस होता यांचा, लय त्याला समाधानी आहोत आपण. चला आणि हे बैल आपल्या आता घरात जात आहेत.
खूप दिवसांनी बैल आपले बाहेर काढले होते, कमीत कमी एक आठवड्याच्या नंतरच. चला निघूया. चला ही व्हिडिओ इथंच संपूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, bye bye. आणि आपल्या भावाला सबस्क्राईब करा. बाय.